नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
Rotary club Badlapur smart सिटीच्या वतीने विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. बदलापूरमधील विविध शाळांमधील मुलं यात सहभागी झाले होते. शिरगाव परिसरातील S D M English medium स्कूलमध्ये हे प्रदर्शन पार पडलं. यावेळी प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी विज्ञानाशी निगडीत विविध प्रोजेक्ट्स तयार केले होते. शेतीसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक यंत्रणा, हवेच्या दाबावर नियंत्रित होणारा जेसीबी, स्मार्ट सिटी, प्रदूषण नियंत्रित कसं राखता येईल यासारखे विविध प्रोजेक्ट्स विद्यार्थ्यांनी तयार केले होते. या मेळाव्याला रोटरीचे district governor elect Dinesh Mehta यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रोजेक्टची पाहणी केली, तसंच त्यांना मार्गदर्शनही केलं. रोटरीचे शहराध्यक्ष दिनेश मस्कर, इंडस्ट्रियल एरियाचे अध्यक्ष Kapil Padher, project chairman Bipin Kumar Dubey, doctor Priyanka Dudeja, doctor Suteja Swami, advocate Tushar Satpe यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते.
जो यहाँ पे साइंस फेयर एग्जीबिशन लगाया है, यहाँ पे बच्चों को यहाँ पे एक अपना इनोवेटिव आइडिया आता है कि डिफरेंट डिफरेंट जो प्रोजेक्ट्स के ऊपर बच्चे आपस में काम करते हैं, एक तो टीम वर्क बनता है उससे, और इनोवेटिव आइडिया को जो क्रिएट करते हैं बच्चे, आगे जाके उनके काफ़ी काम आ सकते हैं। मैंने कभी आठ या दस प्रोजेक्ट को विजिट किया है यहाँ पे। डिफरेंट डिफरेंट काफ़ी चीज़ें ऐसी भी होती है जो कि हमारे दिमाग में नहीं आती है, लेकिन लेटर ऑन जाके वो बड़े प्रोजेक्ट बन सकते हैं।
जवळपास इथे पंचवीस शाळांचा सहभाग आहे आणि पन्नास प्रोजेक्ट सर्व विद्यार्थ्यांनी इथे मांडलेले आहेत आणि सगळ्यात चांगले उत्तम प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. सगळे मोशनल आहेत, म्हणजे लाईव्ह प्रोजेक्ट्स आहेत. आता सर्व पालक, विद्यार्थी ह्या सगळ्या याला व्हिजिट करत आहेत आणि रोटरी अशाच प्रकारचे इव्हेंट म्हणजे शाळेसाठी असेल, एज्युकेशनसाठी असेल, एन्व्हायरमेंटसाठी असेल तर सातत्याने राबवत असते. त्याचाच हा उद्देश आहे. रोटरीचे जे फोकस एरिया आहेत, रोटरी इंटरनॅशनल एक चार फोकस एरियावर जे काम करते, एन्व्हायरमेंट, एज्युकेशन, तर त्याचाच आम्ही एक उद्दिष्ट हे इथे सार्थ करण्यासाठी या प्रकारचे प्रोजेक्ट आम्ही घेत असतो नेहमीच. याच्यामधूनच भविष्यातले सायंटिस्ट इथे घडतील अशी आमची आशा आहे. मुलं भरपूर काहीतरी इनोव्हेशन वगैरे करत असतात, पण त्यांना एक कुठेतरी चांगलं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचं हे रोटरीचं सातत्याने काम असतं. अशाच प्रकारचं M P S C, U P S सीचं मार्गदर्शन व्याख्यानमाला पण आपण चालू केलेली आहे आणि विद्यार्थ्यांसाठी रोटरीतर्फे असेच नवीन नवीन उपक्रम भविष्यात पण आम्ही राबवू.